होय सीता, अहो ते काय करायला लागली हो तू? आता काय पाणी पिणार आहे का नंदी बैल? तू पण पाणी पाजा लागली नंदी बैलाले. खरंच ना बा, तू लयच मिळाला सीता. अहो त्याच्यात काय जीव थोडी आहे पाणी प्याले. माणसानं श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा नाही ठेवा बा सीता. कमाल बा तुमची बायाची. चला घरी चला बरं लवकर, झाली असेल ना पूजापाती, चला लवकर.
अहो पाजून पाहतो मी पाणी पिलं तर पिलं, पावला तर पावला देव मले.
हो तुम्हाला पावणार आहे देव. निरा भानगोडे आहे, निरा भांडण करत राहता दोघी जणी. काय पावणार आहे तुम्हाला देव?
अहो पाहो हे पाणी प्यायला लागला ना. ए गीता पाय ना पाणी पित आहे नंदी बैल. हो राहू दे, ते हातानं कुठं पाणी पिणार आहे का नंदी बैल? माझ्या हातानं तरी पिलं असतं, तो हातानं नाही पित. अहो हो ना खरंच ना, हे काय तर पाणी पित आहे नंदी बैल. पहा ना मजाक वाटा लागली का तुम्हाला? पहा
हा खरंच पी लागला पाणी नंदी बैल? पाहू दे बरं मला. अरे हो रे, आपाप चमच्यातलं पाणी कमी कमी व्हायला लागलं ना ते. अरे बापरे, नंदी बैल खरोखरच पाणी प्यायला लागला इथं.
काही पण काही पण आता काही बोलता का तुम्ही पण? नंदी बैल कसा पाणी पिऊ शकते? अशक्य गोष्ट आहे ना हे.
अवा पाय नाही येऊन इथं, तिथूनच बडबड बडबड करायला लागली. पाय नाही इथं खरोखरच पित आहे पाणी.
थांबा पाहू द्या बरं मला मग. पाय मग ते हात धरले काय ना लवकर. हे तर आगाऊच बोलते जास्ती. कुठं आहे पाहू दे बरं. पाय ना दिसत नाही का? भोकली झाली तू काय बाबा? ये गीता तू लयच आहे बाबा. माय हो हे तर खरोखरच पाणी पित आहे नंदी बैल. बापरे माय सीता खरोखरच पाणी प्यायला लागला ना नंदी बैल. माय बाई देव पावला आपल्याला, धन्य झाले बाई, देव पावला आपल्याला, धन्य झालं. आता सगळं ठीक होते आपल्यासोबत बाई सीता, नाही का हो?
हो ना, देव पावला ना आपल्याला सीता, देव पावला आपल्याला. कोणाच्या हातानं पित असते का पाणी? ज्याचं भाग्य चांगलं त्याच्याच हातानं पिते. खरंच ना सीता, तुम्हाला बायको बनली लय चांगलं झालं बा. ए गीता, तो हातानं पिते का? पाय बरं, पाय बरं गीता.
अहो सीतानं पाजलं काय गीतानं पाजलं काय सारखंच आहे ना, जुडवा बहिणी होईना आम्ही. तिनं पाजलं तरी माया म्या पाजल्यासारखं आहे. तिला देव पावला म्हणजे मला देव पावला.
बरं चला बरं, चला लवकर घरी चला मग.
हो चला चला सांगू ना आपण नंदी बैलानं पाणी पिलं म्हणून माझ्या हातानं. चला मग लवकर. आपण कोणाला सांगायचं होय? कोणाला म्हणजे गावातल्या लोकांना सांगू ना पाणी पिलं म्हणून नंदी बैलानं आपल्या हातानं. चला मग लवकर. हो चला लवकर, चला खरं. हो चला चला लवकर.
हो चला चला बरं.
प्रेमीला बाई, अ प्रेमीला बाई घरी आहे का हो? कोण होय माझ्या आवाज द्या लागलं? अ तू आहे का हो सल्लूची आई? ये ये बाई आली हो सल्लूची आई, काय काम होतं सांग बरं. अहो गावात चर्चा आहे ना, माहित नाही का तुले? नंदी बैलानं पाणी पिलं म्हणते ना आपल्या सीताच्या.
हातानं. ते सीतान गीतान ते गुलाबरावजी गेलते ना तिथं देवळात पाया लागाले, तर नंदी बैलाला पाणी पाजून पाहिलं म्हणते त्यानं, तर खरोखरच पिलं म्हणते माय नंदी बैलानं पाणी. हा माय बाई हो का व? नंदी बैलानं पाणी पिलं? आणि तुला कोण सांगितलं ही गोष्ट, त्याच्या हातानं पाणी पिला म्हणून नंदी बैल? अहो तर पुऱ्या गावात चर्चा सुरू आहे ना. माय करार आलं मग ऐकलं मी दुरून दुरून. चाल बरं मग कांता काकूच्या इथं जाऊ ना, कांता काकूला सांगू ना अशी गोष्ट घडली म्हणून. चल चाल बरं लवकर. हो चाल कांता काकूला जाऊन सांगू ना आपण. चल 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 मग चल चल लवकर जाऊन कांता काकूला सांगू ना आपण. चल बाई लवकर मजुराला सांगून येतो, त्या प्रेमिलाबाईच्या त्या सल्लूच्या आईच्या घरी जाऊन येतो. हे पप्पून सांगितलं नाही सांगितलं का माहित, हरभरा सोंगा लागते बाई कोणी हालतीत लवकर. चल जातो बाईच्या घराकडं. माय प्रेमिलाबाई कांता काकू तर पुढे काय आपल्या उभी. माय हो जाऊ दे बाई, दोघी इथंच भेटल्या. ए प्रेमिला आणि सल्लूच्या आई कुठं चालल्या तुम्ही दोघी? मी तुमच्याच घराकडे यायला लागली होती बाई, उद्या हरभरा सोंगाचा आहे म्हणून मजूर पाहा लागली मी. त्या पप्पूला सांगितलं, पप्पू आलता की नाही तुमच्या इथं? नाही बा कांता काकू, पप्पू तर आलाच नाही. पाय असं आहे, मी त्याच्या भरोशावर राहिली. बरं झालं मी आता आली तुमच्याकडं. आणि तुम्ही कुठं चालल्या का दोघी? अहो कांता काकू तुम्हाला माहित नाही का, पुऱ्या गावात चर्चा आहे ना, ते सीता गीताच्या हातानं नंदी बैलानं पाणी पिलं म्हणते ना. कोण म्हणते तुला? कोण म्हणे? कोण सांगितलं तुले? सल्लूची आईच आली सांगत माझ्यापाशी, म्हणून मी तुमच्यापाशी आली आता. हो कांता काकू खरी गोष्ट आहे, सीताच्या हातानं पाणी पिलं म्हणते नंदी बैलानं, पुऱ्या गावात चर्चा आहे. असं होऊच शकत नाही, पाणी पिऊच शकत नाही नंदी बैल. पण असं झालं ना कांता काकू, पिलं म्हणते ना. असं का? चला मग आपण आपल्या घरच्या नंदी बैलाला पाणी पाजून पाहू, पिते का पाहू. चला प्रयोग करायला काय हरकत आहे, चला घरी चला बरं आपल्या. पहा आता खरंच पाणी पिते का पाहू आपण आता नंदी बैल. माय कांता काकू ते काय तर पुरं पाणी प्यायला लागलं चमच्यातलं. बाप रे माय खरोखरच पाणी पित आहे नंदी बैल. बाप रे तो चमत्कार झाला. माय आई खरोखरच पित आहे ना पाणी, पहा ना. हो पाणी तर पित आहे, पण काऊन पित आहे याचा विचार केला का तुम्ही? माय कांता काकू आता काय विचार आहे याच्यात, किती पाणी प्यायला लागला ते तुटू तुटू. अवा मूर्ख बाया हो, अकलीचा पत्ता नाही तुमचा. काऊन पाणी पित आहे याचा विचार करा बरोबर. हे पाणी पित आहे त्याच्या मागचं कारण काय सांगतो तुम्हाला आता मी.
ह्याच्या मागे काय कारण असणार आहे आई? पा ह्याच्या मागचं तुम्हाला कारण सांगतो. ह्याच्या मागचं कारण आहे पृष्ठीय ताण, ज्याला आपण म्हणतो विज्ञानी भाषेत सरफेस टेन्शन. पा सर्व चमच धरला तर पिताय का नंदी बैल पाणी? पा तेच ना दरवाजा का हेकडा केला तर पाणी पूर्ण ओढून घेत आहे, पण पाणी चाललं कुठं? पा खाली गिरपा लागलं, पूर्ण पाणी खाली गिरपा लागलं. आणि तुम्हाला बायला वाटा लागलं की नंदी बैल पाणी पिला, नंदी बैल पाणी पिला. नुसते अंधश्रद्धा भरून आहे तुमच्या डोक्यानं. देवावर श्रद्धा ठेवा, विश्वास असा, पण अंधश्रद्धा नाही बाळगाव ना. तुम्हाला काय वाटायला लागलं की चमच्यातलं पाणी संपा लागलं, मग नंदी बैल पाणी प्या लागला, जिकडे तिकडे अफवा पसरून दिल्या. पण नंदी बैल पाणी पिलाच नाही मुळात. पाणी पुरं ओढून घेतलं त्यानं, खेचून घेतलं ते, पण पाणी झिरपा लागलं खाली. पहा ना तुम्ही, एखाद्या नंदी बैलाच्या तोंडाला जर छिद्र पडलं असेल तर ते पाणी असं पोटात चाललं जाईल, पण ते पुरा पॅक असेल ना तर पुरं पाणी खाली झिरपा लागलाय, तुम्हाला ते दिसत नाही. मूर्ख कुठल्या, समजलं का तुले प्रेमिला बाई? हो कांता काकू, आता लक्षात आलं आमच्या आल्या. हो कांता काकू, पाणी पितच नाही आहे नंदीबाई. आपण चमच जरासा त्याला लावतो तर पाणी ओढून घेता येते, आपण समजायला लागलो की पाणीच पित आहे नंदीबाई. हे गीतान सीतानच अफवा फैलवली. अहो बाई, अफवा कोणती फैलो, पण त्याच्या अफवावर विश्वास ठेवणं नाही ठेवणं आपल्या हातात असते ना, तुम्हाला समजत नाही का? म्हणून देवावर श्रद्धा ठेवा म्हणलं, पण अंधश्रद्धा नाही ठेवा, समजलं ना? हो आई, बरोबर बोलल्या तुम्ही, खरी गोष्ट आहे कांता काकू. श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा नाही ठेवा, बरोबर आहे तुमचं कांता काकू. चला तर मग सर्वांना विनंती आहे की अशा कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये, कारण असा चमत्कार कधीही घडू शकत नाही.